एका पॅकेटमध्ये तीस होतील ना असं सांगितलंय त्याने.
हां, पंच्याहत्तर मिली दूध म्हणजे दीड कप.
हां हां दीड कप दूध एका पॅकेटमध्ये तीस होतील.
हम्म.
ठीक आहे. हळूहळू टाका मम्मी,
हम्म. आहे.
पातळ झालं असं वाटतंय मला.
नाही नाही, जसं जसं भिजू तसं तसं कडक असतं,
मग कप मोठा आहे ना तो, लागल का पीठ? थोडं मुराव देता म्हणे या पीठला थोडा वेळ ना.
कडक होस ना ते.
हं. आणि तू सांगू ना तेवढं याच्यात भिजवून जाईल दुसरं ये.
लेस का मग टाकी करले मग जाऊ दे.
हां असं वाटतंय मला.
अरे हां, अरे ते ना आपोआप कडक होस, नरम आहे, पातळपणा येस त्याला.
तुला काय वाटतं? कारण की भिजवून जाईल ते, हे का नाही? दाखव. हां मग हां मग भिजावून जाईल ना याच्यामध्ये हे, मग हे बी भिजवून घे.
हां, वय जाई मग काय घडी घडी मारे
हां भिजून टाक.
राही मग चाचणी करायलाच.
अर्धाच कप दूध लागलं त्याला, बरोबर अर्धा कप लागलं का ग मम्मी? हम्म. हळूहळू टाक म्हणजे लागता लागता लाग. कडक झाला ना?
हम्म.
दाखव गोळा.
कडक नाही
मग तिला बी लय पुळका आहे, तिला म्हणते त्याच्याजवळ नको जाऊ तर.
ती त्याची इकडे आहे बिचारी.
अडीचशे अडीचशे ग्रॅम होते, पाचशे ग्रॅमला एक कप दूध लागलं आणि त्यांनी एका पॅकेटला दीड कप दूध सांगितलं होतं, हे का नाही? मग टाकून दे पूर्ण, जेवढं आहे तेवढं.
नको ना.
या एक कप दूध एवढं लागलं. साखर टाकायला पाहिजे होती ना पहिले, वाटे ओली होऊन जाईल ना.
नाही ना,
दोन वाट्या पाणी, तीन साडेतीन वाटे सांगितले.
तीनच टाक.
झाला नाही ना अजून?
नाही.
एक तारखेला आहे का पाक? तीस. मग बघ बरं, दोन पॅकेट मिळून चाळीस झाले ना मग.
रे नको रडू रे. अगं ते खायचं नाही अजून, तळून घेऊ दे मग खायचंय.
होता का हो तो जिमवाला?
कोणता? कोण? ह्याला टी शर्ट आणि पॅन्ट आता काय घातली? उद्या घालायची होती ना, मस्त दिसतो ना.
खूप कपडे त्याच्याजवळ. फायनली गुलाबजामुन इथं रेडी झालेले आहेत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच काही नवीन व्हिडिओ आणि नवीन ब्लॉग तुमच्यासाठी घेऊन येईल. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, see you tomorrow. आणि बघू शकता गुलाबजामुन सॉफ्ट आणि खूप छान झालेले आहे. तुम्ही पण ही रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करा. Bye, see you tomorrow.